मतदारसंघ कुणाला सोडायचा कोण उमेदवार असेल हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपमधून देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीकडून अजित पवार ठरवतात लोकशाहीमध्ये कोणालाही कुठलाही मतदारसंघ मागण्याचा अधिकार आहे निर्णय मात्र नेते मंडळी घेत असतात मी माहितीतील एक जबाबदार मंत्री आहे त्यामुळे मला यातून वाद वाढवायचा नाही त्या मताचा मी आदर करतो मी प्रामाणिकपणे काम करतो त्यामुळे मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही नितेश राणेंनी जे वक्तव्य केलं आहे त्याची त्यांनी खात्री करावी देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करावी देवेंद्र फडणवीस योग्य ते बोलतील अशी मला खात्री आहे मला असं वाटतं की भाजप शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये मतदार कुणी कुठचे घ्यावे हे नेते मंडळी ठरवत असतात त्याच्यामध्ये शिवसेनेमार्फत एकनाथजी शिंदे ठरवतात भाजप मार्फत देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब ठरवतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मार्फत अजितदादा ठरवतात त्याच्यामुळं कोणालाही कुठचाही मतदारसंघ लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे आणि तो सोडायचा की नाही हे तीन नेते मंडळी ठरवणार आहेत त्याच्यामुळं मी एक महायुतीतला जबाबदार मंत्री असल्यामुळं मला याच्यामधनं अजूनही काही वाद वाढवायचे नाहीत किंवा क्लेशदायक काही वक्तव्य करायचे नाही त्यांचं हे मत जे आहे हे लोकशाहीतलं मत आहे त्याचा मी आदर करतो त्याचा आदर करायचा की नाही हे नेते मंडळी ठरवतो ने, मला असं वाटतं की मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही मी प्रामाणिक काम करतो मशीनमध्ये जाऊन देखील जरी बघितलं की उदय कोणाला मतदान केलेलं आहे ते देखील कळेल मी कोणाला मतदान केलेलं आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या वक्तव्यावर माझ्यासारख्या मंत्र्याने वक्तव्य करून कुठं वाद घालावा आणि वाद वाढवावा एवढा काय मी अपरिपक्व नाही त्याच्यामुळं नितेशजींनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी त्याची खात्री करावी त्याच्यातनं त्यांनी देवेंद्रजींकडे तक्रार करावी आणि देवेंद्रजी त्याच्यावर योग्य ते काय बोलतील याची मला पूर्ण खात्री महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठा पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल द रेट डॉट कॉम